नमस्कार, मी सुनीती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऋषीपंचमी. ऋषीपंचमी भाद्रपद शुद्ध पंचमी. या दिवशी ऋषींचे स्मरण करायचं असतं. याचं कारण स्त्रियांचा रजस्वला असताना घरात शिवाशिव झाली असेल तर हा दोष निर्माण होतो असे सांगितले जाते. आजपर्यंत ही पाळणूक केली गेली आहे. अलीकडच्या सुधारणेच्या काळात या गोष्टी कोणी पाळत नाही, परंतु तरी मनावर या गोष्टीचा पगडा असतो. ऋषीपंचमीच्या व्रताने हा दोष नाहीसा होतो असे या व्रतात म्हटलं आहे. पूर्वीच्या काळी काटेकोर पाळणारी माणसं होती, तर या दोषाचे निवारण करण्यासाठी हे व्रत ज्या अर्थी ऋषींनी सांगितलंय त्या अर्थी हेच लक्षात येतं की युगायुगात माणसाचं आचरण बदलतं. त्या बदललेल्या परिस्थितीतही उपाय माहीत हवा व दोष राहू नये याची काळजी ऋषींनी घेतलेली आहे. हेच ऋषींचं वैशिष्ट्य आहे. हे व्रत सप्तर्षीसाठी केलं जातं. कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ हे ते 7 ऋषी. कश्यपांची कन्या ही वसिष्ठांची पत्नी होती. तिचं नाव अरुंधती. तिलाही या ऋषींमध्ये स्थान मिळालेलं आहे, म्हणून सप्तर्षींबरोबर तिचंही नाव घेतलं जातं. ऋषी हे धगधगत्या अग्नीसारखे तेजस्वी होते. मानवाच्या कल्याणासाठी ऋषींनी अथक प्रयत्न केलेले आहेत. त्यांची समाजसेवा भक्तीच्या उदरात जन्म घेते. जगाचे अधःपतन होते तेव्हा ते व्यथित होतात, कारण त्यांच्या ठिकाणी स्वार्थाची भावना नसते. या भावनेला विषाद योग समजतात. अशा महापुरुषांच्या विषादातूनच उत्तम ग्रंथ संपदा निर्माण झाली आहे. एका पारध्याने क्रौच पक्षाला मारले ते पाहून क्रुद्ध महर्षी वाल्मिकींनी मा निषाद शापवाणी उच्चारली. ही अशी अर्शवाणी अमर बनली. रामायणासारखे चिंतनशील काव्य त्यातून लिहिलं गेलं. सीतेचा त्याग केल्यानंतर व्यथित झालेल्या रामाशी वशिष्ठ ऋषींनी संवाद साधला. तो योग वासिष्ठ म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजेच रामाचा विषाद योग वासिष्ठाच्या निर्मितीचे कारण बनला.
पुत्रविरहाच्या शोकाने महर्षी व्यासांना व्याकुळ बनवलं आणि त्यातून भागवत पुराण निर्माण झालं. कुरुक्षेत्राच्या मैदानावर अर्जुनाच्या हृदयात युद्धासाठी समोर असलेले आपलेच बांधव आहेत हे पाहून विषाद निर्माण झाला. हे पाहून श्रीकृष्णाचे हृदय कळवळले. त्यातूनच श्रीकृष्णाच्या तोंडून गीतेसारखे अमर तत्वज्ञान निर्माण झालं. माणसाच्या मनात निर्माण झालेली व्यथा, दुःख याचे चिंता, वैराग्य यात रूपांतर होऊ न देता चिंतनशील बनवलं तर महान तत्वांची निर्मिती होऊ शकते. चिंतनशीलतेतून शुद्ध विचार प्रगट होतात. चिंतनशीलतेतून ब्रह्मर्षीपण येते. ज्यांच्या दर्शनाने मनातला विषाद जाऊन चैतन्य मिळते तो ब्रह्मर्षी समजला जातो. समाज सुधारण्यासाठी, संस्कृती टिकवण्यासाठी जे सत्ता हातात घेतात आणि लोकांकडून मिळवलेला पैसा लोकांसाठी खर्च करतात ते राजर्षी ठरतात. रघुराजाने स्वतःची संपत्ती तपोवनातील गुरु कार्यासाठी दान दिली म्हणून ते राजर्षी ठरले. समाजातील व्यक्तीशी संवाद साधून प्रभूचे गुण गाऊन लोकांना भक्ती मार्ग दाखवणारे ते देवर्षी ठरतात. तसे नारद हे देवर्षी होते. भारतीय नारीलाही ऋषींनी संस्कारित केलेलं आहे. जगाच्या कल्याणासाठी निर्माण केलेले संस्कार चिरंतन राहावे आणि पुढच्या पिढीत ते टिकून राहावे यासाठी ऋषींचे स्मरण ऋषी पंचमीच्या निमित्ताने होते. ज्या ज्यावेळी महान कार्य, महान तत्व, महान ग्रंथ तयार झाले ते ऋषींच्या मनात मानव जातीला विचारवंत करण्यासाठी उपयोगी पडले. त्यांनी लोकांच्या सुखासाठी अनेक मंत्रांची रचना केली. माणसाच्या प्रत्येक व्यथेवर ती व्यथा दूर करण्यासाठी मंत्ररचना केलेली आहे. माणसाने ईश्वर भक्ती का करावी, साधना का करावी, योग का करावा याचे मार्गदर्शन केलेलं आहे. माणसाच्या मनावर आघात होतात, तो मानव खचतो. अशा माणसांना ऋषींनी सांगितलं आहे, आघात होणारच, त्यातून तुम्ही मनाने खचू नका, कारण तुमचे मन जन्म जन्मांतरी तुमच्या जवळ राहणार आहे. मन ताजे राखण्यासाठीच उपनिषदे, गीता यातील तत्वज्ञान आत्मसात करावं. भोगामुळे, अज्ञानामुळे जीवनात निस्तेजता येते, त्यासाठी योग महत्वाचा आहे. ऋषींचे कार्य अफाट आहे.
त्यांच्यासाठी शब्दात वर्णन करण्याचे सामर्थ्य आपल्यात नाही. फक्त बाळबोध विचार योजून ऋषींचे महत्त्व सांगण्याचे हे साधे वाचन आहे, एवढेच. ऋषींची कृपा राहावी, त्यांच्या स्मरणाने चैतन्य मिळावं, आपले दोष दूर व्हावे यासाठी हे पंचमीचे व्रत आजही केलं जातं.